तर थोडं कॅमेरा. Thank you. हे सगळ्या थोडं पाठी ना, वाईट भेटेल सगळ्यांना, सगळ्यांना फ्रेम भेटेल, थोडं वाईट होईल.
सर समोर. Yes, thank you. Hazel साहेब समोर. Thank you. Sir समोर, सर समोर. Thank you.
Sir इकडे सर, सर यहाँ पे sir, sir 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 थोडंसं सर, thank you.
Sir समोर.
ठीक है सर. सॉरी, लॉन्ग फ्रेम आने ना, लॉन्ग फ्रेम आने, थोड़ा सा पीछे आना दादू. Thank you. It's okay, it's okay. बरोबर आहे, बरोबर आहे.
मागना घे ना थोडा मागना.
पाठी आहे दादा, थोडा वाईट घे फ्रेम. नमस्कार. थोड़ा अंदर मत जाओ, थोड़ा बाहर ही खड़े, थोड़ा बाहर ही खड़े, थोड़ा बाहर खड़े रहो.
भाई ये मागे, भाई मागे, मागना घे, मागना घे ना.
सबको लॉन्ग फ्रेम मिलेगा, सबको लॉन्ग फ्रेम मिलेगा. सगळं लॉंग फ्रेम मध्ये सगळ्यांना भेटेल, जवळ जाऊ नका.
क्या बोला अभी? ओ घ्या ना थोडा मागना घ्या ना.
तर थोडं पाठी घे ना दादू,
सर ह्याच बाजूने थांबा. मॅम इकडे फ्रंट,
थोडं पाठी येतं, वाईट फ्रेम घे आपला,
मॅम समोर. Sir thank you.
याच्यात बाईट घ्यायला तुम्ही हे लगा, बूम लगा दे.
पासून आयुर्वेदा काँग्रेस ही एक संस्था आयुर्वेदात जवळजवळ शंभर वर्षापेक्षा जास्त वर्ष कार्य करत आहे. दरवर्षी त्यांचं अशा तऱ्हेचे कार्यक्रम संपूर्ण देशात होत असतात आणि आयुर्वेद कशापर्यंत कशा पद्धतीनं सामान्यापर्यंत पोचवायचा हे उत्कृष्ट कार्य ही संस्था करत असते आणि आयुष मंत्रालयाचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आणि सपोर्ट असतो.
गेल्या साधारणतः नऊ दहा वर्षामध्ये नवीन मंत्रालय झाल्यापासून आयुष हे मंत्रालय झालं, त्या माध्यमातून ज्या आयुषच्या सगळे सर्व पॅथी आहेत, आयुर्वेद आहे, होमिओपॅथी आहे, युनानी, सिद्धा, या सगळ्या ज्या पॅथी आहेत त्या पॅथी ब- ब- हळूहळू पुढे जात आहेत, लोकांना त्यांचा परिचय होत आहे. आणि आपल्या हजारो वर्षाच्या जी परंपरा असलेल्या या पॅथी आज समाजात खालपर्यंत रुजत आहे, ही फार आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून परत हे सगळं कार्य करण्यासाठी परत परत जागृती करणं, या अशा महासंमेलनाच्या माध्यमातून लोकांना नवीन नवीन जे काही औषधं आले, नवीन नवीन जे प्रयोग होत आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवणं हा हा उद्देश घेऊनच हे संमेलन आयोजित केलं जात आहे. नवीन नवीन प्रॉडक्ट्स येत आहेत, त्याबरोबर या प्रॉडक्ट्सचं सगळं सगळे प्रॉडक्ट्सवाले आज आपापली आपापले काउंटर इथं लावून लोकांनाही त्याच्या माध्यमातून नवीन औषधांची माहिती, काय काय औषधं तयार करतात, काय काय करतात त्याची माहिती त्याच्या माध्यमातून मिळते. आणि त्यामुळे आयुष, त्यांच्या पॅथी हे त्यांची वाटचाल निश्चितपणे पुढे जाते, त्यांचा हा पुरावा आहे. आज जवळजवळ मला वाटतं कदाचित पन्नासच्या आसपास इथं सगळे हे गेस्ट लागले, दुकानं लागलेली आहेत आणि वेगवेगळे तऱ्हेतऱ्हेचे प्रॉडक्ट. आणि सांगायला बरं वाटतं की आयुष आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून आज आपण हिंदुस्थानातच नव्हे तर संपूर्ण जगात हे आयुर्वेद आणि इतर पॅथी पोहोचवण्यासाठी आपण समक्ष ठरलो आहे. त्यामुळे कोविड जरी संकट असलं परंतु ते संधीमध्ये परिवर्तित करण्याची संधी पण या वेळेला मिळाली, कारण आपली सगळी औषधं ही जवळजवळ शंभरपेक्षा जास्त राष्ट्रांना आम्ही गेल्या वेळेला या आयुष्य कोविडच्या वेळेला पुरवली. त्यामुळे एवढा प्रसार आज झालेला आहे आणि हळूहळू आयुष्यात पुढे येत आहे आणि काही कालांतराने आयुष एक मेन पॅथी होणार असा माझा पूर्ण विश्वास आहे.
हा मेळावा तीन दिवस न प्रसार
हा
प्रसार आणि प्रचार हा बारा महिने राहण्यासाठी आपण आणखीन काय पुढचं पाऊल टाकणार आहात?
हो, हे असं चालूच असतं. आपल्या आयुष्य आयुष्यही मेळावे वेगळे असतात. हे काँग्रेस महासंमेलन झालं, आयु आयुष्य मोठे कॅम्प्स जे आहेत ते प्रत्येक रा राज्यामध्ये आपण हे करतो, जवळजवळ चार चार दिवसाचे अशाच पद्धतीचे कॅम्प्स करतोय. तर लोकल याच्यावर सुद्धा अशा पद्धतीचे प्रयोग चालतात. त्यामुळे भरपूर प्रसिद्धी आणि प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशन हे फार महत्त्वाचं आहे ते आयुष मंत्रालय. Thank you.
Thank you.